कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातील सुसंस्कारित प्राजक्त तनपुरेंना तुमचा आधार द्या आणि प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन भारत देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केले.
राजेंद्र फाळके, आमचे सहकारी दादाभाऊ कळमकर यांचं भाषण जरी आता ऐकलं, सक्सेना सरगर, बाबासाहेब विजय, एकनाथ ढवळे, गोविंद मोकाटे, झिने सर, सुरेश वावळे, योगिता राजळे, बाळासाहेब हगा, अशोकराव बाबर, व्यासपीठावर बसणारे काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जावे उल्लेख कमी अन्य सहकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक झाली आणि आता विधानसभेची निवडणूक आहे. मला आठवत आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मी राहुरीला आलो होतो आणि मग तुम्हाला धन्यवाद देते, मोठ्या मताने तुम्ही निलेश लंके यांना निवडून दिले. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण आम्हा लोकांना काही काय एक उद्याच्या देशाच्या स्थितीची चिंता होत होती. देशाचे प्रधानमंत्री सगळीकडे जाऊन सांगत होते की मला चारशे खासदारांची आवश्यकता आहे आणि म्हणून माझे चारशे खासदार तुम्ही निवडून द्या, ही भूमिका सगळीकडे मांडत होती. देशाचा कारभार करायचा असेल तर लोकसभेमध्ये एकूण संख्येच्या पेक्षा एक फार दहा टक्के सुद्धा खासदार अधिक असले तर राज्य करता येतं. पाचशे चव्वेचाळीसचं सभागृह आणि त्याच्यामध्ये चारशेची काही गरज नसते. मला आठवत आहे, नरसिंहराव मुख्य प्रधान प्रधानमंत्री होते. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो. आमच्याकडे लोक नव्हते, पन्नास टक्के नव्हते, पन्नास टक्क्यालाही दहा लोक कमी होते, पण पाच वर्ष सरकार आम्ही चालवलं. आणि म्हणून हा अनुभव झालेला असताना चारशेचा हट्ट का? आणि त्याचं कारण आमच्या लक्षात आहे की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेनं तुमचा अधिकार हा जतन केला. त्या अधिकाराला धक्का होता. असं धक्का म्हणायचा असेल तर अधिक खासदारांची गरज ही मोदी साहेबांना होती. पण ह्याचा विचार आम्ही लोकांनी केला. देशाचे सगळे वेगवेगळे पक्षाचे लोक आम्ही एकत्र बसलो दिल्लीला. सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो. देशाच्या राजधानी दिल्ली तिथे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, बिहारचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, अन्य नेते होते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं त्या चारशेचा डाव जो आहे तो उद्ध्वस्त करायचा. आणि तो उद्ध्वस्त करायचा असेल तर आपल्याला एकत्र लोकांच्या समोर गेलं पाहिजे. आणि त्याच हेतूनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची स्थापना केली. निवडणुका आल्या तेव्हा लोकांच्या समोर आम्ही लोकांनी भूमिका मांडली. आणि मला तुमचा अभिमान वाटतो की ज्या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षापूर्वी फक्त एक काँग्रेसचा खासदार, राष्ट्रवादीचे चार खासदार, इतकी आमची कमी संख्या असताना देशाचे घटना संकटात हे म्हणल्यानंतर तुम्ही लोकांनी कालच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्रातून जातात, त्याच्याच्या एकतीस जागा तुम्ही आम्हाला लोकांना दिल्या आणि भाजपचा पराभव केला. हे करू शकला तुम्ही. त्यामुळं आज घटनेचं संकट चालेल, पण ते सध्या चालेल, माहिती नाही उद्या काय होईल, आणि त्यासाठी जागरूक व्हायची गरज आहे. आता निवडणूक आली विधानसभेत गेले दहा वर्ष, त्याच्या आधीच वर्ष करोनाची सोडली तर ही सगळी वर्ष भाजपचं राज्य, आमच्यातले काही लोक फुटून गेले त्यांचं राज्य, आणि आज ते राज्याचा कारभार करू इच्छित त्यांच्या हातात सत्ता जर दिली तर स्थिती गंभीर होईल. आणि साधे कारण सांगतो की सरकार होतं आम्हाला लोकांचं, त्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, मंत्री होते सध्याचे मुख्यमंत्री शिंदे, मंत्री होते अजित पवार, असे अनेक मंत्री होते, छगन भुजबळ मंत्री होते. आणि हे मंत्रिमंडळ, असं मंत्रिमंडळ असताना शिंदे साहेबांनी तीस चाळीस खासदार गोळा केले, गुवाहाटीला जाऊन बसले आणि उद्धव ठाकरेंचे सरकार पाडले. सरकार पाडले, नवीन सरकार शिंदेच्या नेतृत्वाखाली झालं. आज काय अवस्था त्याच्यावर, ते त्याच्यात मुख्यमंत्री झाले. तुम्ही लक्षात घ्या की ही एक व्यक्ती आज मंत्रिमंडळात मंत्री आहे, त्यांच्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते.
ते राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत बोलत होते. पवारसाहेब यांनी महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारवर जोरदार टीका करीत देशाची घटना बदल, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, अत्याचारग्रस्त बालिका या सर्व गोष्टींवर प्रकाश झोत टाकून लाडक्या बहिणीचे शोषण करायचे का भक्षण या गोष्टींवर प्रकाश टाकला. एका कार्यकर्त्याने भाजपचे विरोधी उमेदवार यांनी त्यांची सख्खी पुतणी डॉक्टर शुभांगी शंकर शेडाळे कर्डिले यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर भाजपाच्या विरोधी उमेदवारांकडून कसा अन्याय होत आहे याची क्लिप दाखवली. त्याचा आधार घेऊन पवारसाहेब म्हणाले की लाडक्या बहिणीबाबत आमची तक्रार नाही, पण समोरच्या उमेदवाराचे नाव न घेता त्यांच्याकडून शोषण करायचे का भक्षण असा सवाल उपस्थित केला. तसेच प्राजक्त तनपुरे सारख्या चांगले सुसंस्कारित काम करणारा आमदार निवडून दिला पाहिजे. त्यांना पाच वर्षे कामाचा अनुभव आहे. आता राष्ट्रवादीचा आमदार निवडून देण्याची तुमची जबाबदारी आहे, असे आवाहन पवारसाहेब यांनी केले. या जाहीर सभेत जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा योगिताताई राजळे, गोविंद मोकाटे, दादा कळमकर, अशोक बाबर, सक्षणा सलगर, बाबासाहेब भिटे, प्रसादराव तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, आमदार सौभाग्यवती सोनालीताई तनपुरे यांच्यासह मतदारसंघातील अनेक गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.